सरकारकडून बोलायला बदनाम सरकार व्हायचं ना, अधिकारी काम करत नाही. मग आम्ही अधिकाऱ्यांना नाव नाही ठेवणार तर सरकारला ठेवणार, ही जनतेचा दोष नाहीये. म्हणून पाच महिने वेळ दिला नुसत्या वाशीपासून आतापर्यंत, मुंबईत आपण वाशीत गेलो तेव्हापासून आतापर्यंत आमच्या नजरेत आम्ही पाच महिने दिले तरी काहीच झालं नाही. मग समाजात असा गैरसमज गेला की हे देत नाही. म्हणून आता आपण भाव तुम्हाला सांगतो, माझं म्हणणं होतं राजे साहेबाला, आम्ही तुम्हाला तीस जून पर्यंत वेळ देतो, तुम्ही आलात म्हणून राजाचा अपमान करणारे मराठे नाही.
एक महिना द्या, एक महिना द्या,
तर त्यांचं म्हणणं एक महिना द्या, तर काय करायचं?
एक
ऐका पुढचं, ऐका पुढचं, ऐका पुढचं बी ऐका ना.
एक महिना द्या,
मला राजकारणाकडे जायचं नाही राजेसाहेब, ही जनता तुमची आहे, ही दुसऱ्याची नाहीये. मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही. आमचं राजकारण उद्देश नाहीये, आमचं सगळ्यांच्या ध्येय मराठ्याच्या गोरगरिबाचे लेकरं मोठे करायचे, त्यांना आरक्षण द्यायचं, याच्यासाठी आम्ही हा लढा उभा केलेला, राजकारणासाठी नाही. पण तुमच्या साक्षीनं आणि लोकांच्या साक्षीनं सांगतो, लोकांचा शब्द डावलून जर एक महिन्याच्या आत जर आम्हाला नाही दिलं तर निवडणुकीत आम्ही उतरणार, मग तुम्हाला बोलू देणार नाही.
करू एक महिन्यात.
मी आम्ही हट्टी नाही येत, हट्टी असतो तर आम्हाला आम्ही उचकटून लावली असती बैठक. मला काही आम्हाला मान्य नाही, आम्हाला राजकारण करायचं, राजकारणाचा कंडच नाही राजेसाहेब आम्हाला. म्हणून आम्ही ही महिना सुद्धा एवढं देतो, पण त्याच्यानंतर हे तुम तुमच्यासाठी आम्ही सगळ्या सहा कोटी मराठ्याला साक्ष धरून तुम्हाला एक महिन्यात वेळ देतो. पण एक महिन्यात जर नाही दिलं तर मला एकाही पक्षानं, म्हणजे विरोधी पक्षानं आणि सत्ताधाऱ्यांनी सुद्धा म्हणायचं नाही तुम्ही हे काय केलं, कारण मी दोनशे अठ्ठ्याऐंशी टाकून सगळे सीटं पाडली. मी वेळ आली, मी जर वेळ आली वेळ आली तर सीटं उभा नाही करणार, पण नाव योग्य पाहिजे राजेश. मी माझा तिळतिळ जीव फक्त माझ्या लेकरासाठी तुटतोय आणि तुमच्यावर मात्र शिंदे साहेब इतकाच विश्वास टाकला मी, त्यांच्यापेक्षा दुप्पट, त्यांच्यापेक्षा दुप्पट. नाही तर मी सध्या मी सध्या ह्या मनस्थितीत होतो की आता सरकारला मुद्दाम एक घंटा बी नाही द्यायचा, ह्या मनस्थितीत मी काल करीत होतो. मला नाही राजकारणात जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं. आमचं ठरलेलं ओबीसीतलं आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला द्या, ओबीसीला धक्का लागत नाही, काही होत नाही, आमचं आम्हाला आरक्षण द्या. हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते. पण एक महिन्यात जर नाही दिलं आजच्या तारखेपासून तर मराठे राजेसाहेब ऐकायचे नाहीत. मी त्या टायमाला काहीच करू शकणार नाही, काहीच करू शकणार नाही. त्यामुळं आमचा मार्ग तुम्ही तुमच्या हातानं खुला करून देऊ नका राजकारणात जायचा. म्हणजे तुम्हाला एकट्या दोष नाही देत आम्ही, जे तुमचं तिघा चौघांचं जे सत्ताधारी तुम्ही ते सगळ्यांचं मिळून तुमची जबाबदारी आहे, आमचा आम्हाला द्या. तरीही तरी पण मी शब्द देतो बाबा, कारण तुमच्यात आणि माझ्यात कधी मित्रता खोट नाही आली पाहिजे म्हणून पण मी तरी बी चळवळ सुरू होणार, म्हणजे कोणची निवडणुकीची.
उपोष उपोषण माग
या काही तुम्ही नाही म्हणले तर आम्ही केव्हा तयारी करायची?
म्हणजे आमचं
म्हणजे आपल्या दोघात नको बाबा. आम्ही बघू दे होतं ते लोकसभेसारखं आलं जवळ आलं जवळ, एका एका आम्हाला फॉर्म सापडा नाही, चिठ्ठी सापडा ना, पेन सापडा ना, आमची मदत भेटी करू. मग आम्ही मात्र तरी पण आम्ही आमचे सावध राहणार महाराष्ट्रभर. पण तुमच्या शब्दाला सन्मान द्यायचा आम्हाला. आम्ही तुम्हाला आजच्या तारखेपासून एक महिना दिलेला आहे.
धन्यवाद.
एक महिन्यात आमचे सगळेचे सगळे विषय मार्गी का हे तुम्हाला हात जोडून विनंती.
दोन एक राहिले का?
तुम्हाला बोला लोकांचं राजेसाहेब बोलते. एक मिनिट एक मिनिट, हा काय म्हणजे एक मिनिट बोलून देणार आहे इथं काय चाललं ऐकायला आम्ही, थांबा ना. अरे ऐका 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 ऐका, अरे यासाठी यासाठी माझ्यासाठी मी जेलला जर तयार आहे म्हणून तर माझं घ्या ना मी. मला टाकून द्या त्यांना जेलमध्ये जायचंय मला. पण तुमचा काय विषय होता?
मग आता ते त्यांचं माझं डायरेक्ट नाही बोललं जात, हे म्हणतात लावा.
थांबा रे, यांचं ऐकू द्या ना रे, एक मिनिट. नाही, आजपासून एक महिना दिला आम्ही, म्हणजे आता आज किती तारीख आहे? तेरा ते तेरा जुलै, तेरा जुलै, चौदा जुलैला एक सेकंदाचा ऐकणार नाही. राज्यसभा शब्द मला तरी शक्यता माहिती खाली जाणार नाही. तिकडे काही करतील ते तर खाली जाणार नाही मला आलेल्या अनुभवात. आता मी आता सांगितलंय, पण आता त्यांना जर दुसऱ्यांनी करून नाही दिलं तर त्यांना तर काय दोष द्यायचा? त्यांना अध्ययन पाडून टाकू मग सगळे खटाखट. त्यांना तरी काय दोष देऊन उपयोग आहे? त्यांना जर सरकारने करूनच नाही दिलं तर. अरे थांबा, मग तुम्हाला जमत नाही हो.